साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. लग्नानंतर वारंवार मारझोड, वाईट आणि अर्वाच्य शिवीगाळ तसेच दमदाटी करून हे अपत्य माझं नसून दुसऱ्याचं आहे असं हिनवून मानसिक शारीरिक त्रास दिल्यामुळं कोल्हार येथील सीमा जब्बार पठाण या महिलेनं सासरच्या छळाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कुटुंबातील सात जणांवर लोणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेतील तिघांना जेरबंद करण्यात आला असून चौघेजण मात्र अद्यापही फरार आहेत. मयत महिलेचा भाऊ आरिफ हमीद शेख, राहणार चिकलठाणा, संभाजीनगर यानं लोणी पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीवरून पती जब्बार मोहम्मद पठाण, सासरा मोहम्मद गुलाब पठाण, दोघेही राहणार कोल्हार बुद्रुक, तालुका Rahata, नंदई रियाज सल्लाउद्दीन शेख राहणार संगमनेर, नणंद निलोफर रियाज शेख, नंदई आरिफ चिरागुद्दीन शेख, नणंद शाहीन आरिफ शेख, तिघेही राहणार राहुरी, जब्बार याची चुलत बहीण सोनी राहणार कोल्हार, तालुका Rahata या सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर गुन्हा दाखल होताच या घटनेतील तिघांना पोलिसांनी जेरबंद केलंय आणि चौघे अद्यापही फरार आहेत. आमच्या मुलीला मानसिक आणि शारीरिक त्रास देणारे तसेच आत्महत्येस प्रवृत्त करणारे फरार आरोपी केव्हा जेरबंद होणार? आमची मुलगी मयत होऊन दहा दिवस झालेत, तरी घटनेतील चार आरोपी अद्यापही मोकाट फिरतायत. त्यांच्यावर कधी कारवाई होणार असा संतप्त सवाल मयत महिलेच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी पोलीस प्रशासनाशी संपर्क केला असता फरार आरोपींचा शोध सुरू आहे असं सांगितलं गेलंय. Avinash Lihinar, C news Marathi, Loni.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.